नमस्कार, एस पी न्यूज मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
ते तमाम प्रेक्षकांचे स्वागत आहे. आजची बातमी आहे दुर्गतीर्थ किल्ले शिवनेरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत किल्ले शिवनेरी येथे शिवाई देवराई आणि वन उद्योगाचे लोकार्पण करण्यात आले. शिवनेरी संवर्धन आणि विकास प्रकल्पाअंतर्गत वन विभागाच्या वतीने किल्ले शिवनेरीवर अडीच एकर क्षेत्रावर तीन वन उद्योग व स्वतंत्र शिवाई देवराई विकसित करण्यात आली आहे. देवराईची संकल्पना सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेची असून संस्थेच्या माध्यमातून जैन इरिगेशनच्या सामाजिक दायित्व निधीतून सूक्ष्म आणि ठिबक सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे शिवनेरी गडावरील प्रत्येक थेंबाचा शाश्वत वापर होणार आहे. एस पी न्यूज मराठीसाठी जुन्नर प्रतिनिधी.